सर्वप्रथम हात जोडायचे. ओम सूर्याय नमः. टाचा वर उचलायच्या पंजावर आणि हात वरती घ्यायचे. तळवे समोर करायचे. एक, एक स्थिती. दोनला खाली यायचंय. दोन, खाली या. दोन. तीनला डावा पाय मागे घ्यायचा आहे. तीन. आणि तळवे टेकायचे जमिनीला. तीन. नजर समोर. चारला दोन्ही पाय पाठीमाग आणि डोकं आतमध्ये घ्यायचंय. चार. पाचला पुढे यायचंय. गुडघे टेकवायचे, छाती टेकवायची, कपाळ टेकवायचंय, पण कंबर टेकवायचं नाही. सहाला डोकं वर घ्यायचंय, कंबर टेकायचंय आणि वर उचलायचंय. सहा. सातला पुन्हा मागे जायचंय. आठला डावा पाय पुन्हा जवळ घ्यायचाय, समोर पाहायचंय. नऊला दोन्ही पाय जवळ घेऊन वाकायचंय. 10ला वरती घ्यायचंय आणि 11ला हात जोडायचे.